श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या Homemade Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज ना हे कारल्यांची भाजी, छोटे कारले मिळतात ना बाजारामध्ये, ती भाजी केलेली आहे. ही भाजी एवढी सुंदर आणि पटकन होते ना कुकरमध्ये की तुम्हाला काय सांगू, आणि घरच्या साहित्यामध्ये होते आणि एवढी सुंदर टेस्टी लागते ना का बस, तुम्ही एकदा करून बघा. कारल्याचं काय असतं, ते कडू पण लागतात. मग त्या कारल्यांसाठी काय करावं लागतं, मग आधी वाफवून घ्यावे लागतात, आधी चिरून घ्यावे लागतात, मीठ लावावं लागतं. आणि ते मीठ लावलेलं असतं ते एखाद्या वेळेस आपण असं वाफवतो तर ते बरोबर वाफवले जात नाही, कच्चे राहतात. डायरेक्ट कुकरमध्ये टाकले ना की ते कच्चे पण राहत नाही आणि एवढे सुंदर लागतात ना बस. बघा, मी ही अशी भाजी बनवलेली आहे आणि रस्सा पण होता. आणि ही भाजी आहे ना तुम्ही एकदम कोरडी पण करू शकता आणि एकदम पातळ पण करू शकता, दोघी प्रकारे करू शकता. बघा, तर चला तर बघ मग आपण रेसिपी आपण बोलण्यास सुरुवात न वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. हे बघा, त्यासाठी काय केले, हे छोटे कारले विकत आणलेले मी बाजारातून आणि हे स्वच्छ धुवून घेतले आणि याच्या मधून चिरा पाडल्या आणि याच्यातले जे कडक बिया असतात ना त्या मी काढून टाकल्या. आणि हे चवीला एवढे कडू नसतात आणि खायला पण एवढे सुंदर लागतात ना बस की लहानपासून मोठ्यापर्यंत हे माणसं कोणीही खाऊ शकेल. आणि हे झटकन पटकन होणारी, कुकरमध्ये पटकन होणारी भाजी आहे. त्यासाठी बघा मी हे असे करून घेतले आणि याला ना मीठ लावून घ्यायचं थोडं थोडं, असं आहे ना, प्रत्येकाला थोडंसं मीठ लावून घ्यायचं, असं प्रत्येकाला मीठ लावून घेतलेलं आहे मी. हे बघा, याला मीठ लावून हे <clears throat> चांगले मीठ याला भिनतो तोपर्यंत आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा गोळा कसा करायचा ते बघून घेऊ. मी ही छोटी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण काय करू, आधी हे धणे जिरं घेतलेलं आहे ना हे भाजून घेऊ आधी. आणि हे दोन लवंगा, दोन मिरे आणि हे एवढूसं हे दालचिनीचं तुकडं घेतलेलं आहे. हे आधी आपण अगदी गरम होईल तोपर्यंत भाजायचं, जास्त भाजायचं नाही याला. याचा असा थोडासा वास सुटेपर्यंत भाजायचं. हे जास्त भाजले ना की याचाही कडसरपणा लागतो, म्हणून अगदी गरम होईल तोपर्यंत भाजायचं. आता आपलं हे भाजत झालेलं आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण थोडे शेंगदाणे भाजून घेऊ. हे बघा, ही भाजी ना अगदी थोडी दोन लोकांपुरतीच करायची आहे म्हणून मी शेंगदाणे, यामध्ये खोबरं किंवा कांदा वगैरे असं सगळे घेतात, पण मी फक्त शेंगदाणे घेऊन तुम्हाला करून दाखवते. आणि कुकरमध्ये एकदम दोन मिनिट पाच मिनिटात ही भाजी होते. हे शेंगदाणे आधी मंद भाजून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगदाणे भाजून झाले आहे, पण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि शेंगदाणे ना सालासकट आपण त्यांना बारीक करू गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये. मिक्सरमधून आपण आधी हे धणे बारीक करून घेऊ. थोडे जाडसर करायचे, एकदम बारीक नाही करायचे.
यात शेंगदाणे करायचे आता बारीक. हे शेंगदाणे बारीक केले, त्यामध्ये काय ह्या चार लसणाच्या खापा घेतलेल्या आहे, पाऊण इंच आल्याचं तुकडं आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हे पण यामध्ये बारीक करून, माझ्या मिक्सरमध्ये एकदम बारीक होत नाही म्हणून मी याचे तुकडे करून घेतलेले आहे. ते काय एखाद्या वेळेस अख्खे राहतात किती फिरवलं तरी. आणि हे थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आपण मिक्सरमधून थोडं जाडसर फिरवून घेऊ. हे बघा, या हा गोळा असा केलेला आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालू. कारल्याला मीठ टाकलेलं आहे, लावलेलं आहे, ते लक्षात ठेवून थोडं मीठ घालायचं. थोडीशी हळद घालायची, थोडं तिखट घालायचं, आपल्या चवीनुसार तिखट घालायचं. एक मिरची घातलेली आहे पण हे लक्षात ठेवायचं. थोडासा चवीनुसार हिंग घालायचा, थोडं तेल घालायचं आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. दाण्याचं कूट आहे ना, मला थोडं जाडच आवडतं म्हणून मी जाड ठेवलं. तुम्हाला थोडं बारीक आवडलं तर बारीक केलं तरी चालेल. यात थोडं पाणी घातलं तरी चालतं. आता आपण हे कारले ना, हे कारले चिरलेले होते, याच कारल्याच्या मध्ये भरायचा हा गोळा असा. असे सगळे पूर्ण कारले भरून घ्यायचे. हे बघा, मी गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. आता तेल आपण चांगलं तापू देऊ. आपलं कडकडीत तेल तापलेलं आहे. मोहरी घालायची, नंतर जिरं घालायचं. जिरं मोहरी चांगलं तडतडलं की आपण ह्याच्यात कारले भरलेले आहे ना, हे टाकायचे असे तेलामध्ये आणि याचे चांगले असे हलवचालव करायचे. ते चांगले तेलामध्ये चांगले कलसवू द्यायचे. असं मधून मधून हलवत राहायचं त्यांना, खालून वर वरून खाली करायचे ते. वरतून झाकण ठेवून द्यायचं.
झाकणावर पाणी टाकायचं म्हणजे कसं ते थेंब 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 पाणी खाली वाफेनं गळत राहतं. हे बघा, आपले कारले चांगले तेलामध्ये कलसवले गेलेले आहे बघा. आता त्यामध्ये हा जो शेंगदाण्याचा उरलेला कूट असतो ना, हे टाकून द्यायचं आणि हे पण चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं कलसवू द्यायचं याच्यामध्ये. यातनं थोडं पाणी पाण्याचा शिपका घातला ना तरी चालतो, म्हणजे त्यानं कसं ते जळत नाही खाली ते शेंगदाण्याचं कूट गुळाशी. हे बघा, असं थोडं पाणी घालायचं आणि त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं कलसवू द्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान आजूबाजूनं तेल सुटलेलं आहे आणि वास पण एवढा सुंदर सुटलेला आहे ना की तुम्हाला काय सांगू. आणि हे कारले ना अजिबात कडू लागत नाही, हे छोटे कारले असतात ना हे अजिबात कडू लागत नाही आणि कुकरच्या एका शिटीमध्ये होतात हे ही भाजी. कारल्याला उकळ नाही तर मग दुसरे मोठे कारले असतात त्यांना कसं आधी उकळावं लागतं किंवा वाफ वाफवून घ्यावे लागतात, असं काहीच करावं लागत नाही याला आणि भाजी एकदम पाच मिनिटात तयार होते. हे बघा, आता आपण याच्यामध्ये ना पाणी घालू. आपल्याला जसं पातळ पाहिजे तसं, रस्सा जसा घट्ट पातळ पाहिजे तसं पाणी घालायचं, किंवा हे असे कोरडे कोरडे ठेवले ना तरी चालतात. कढी असली किंवा वरण असलं, आमटी असली, काही भाजी असली त्याच्याबरोबर तोंडी लावायला कोरडे ठेवले तरी चालतात, किंवा असा रस्सा घेतला ना तरी चालतो. हे कुठल्याही दोघी प्रकारे करता येते ही भाजी. आपण कारल्याला आणि त्या <clears throat> गोळ्यामध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून पाण्याचं अगदी थोडंसं दोन दाणे मीठ घालायचं. वरतून भरपूर कोथिंबीर घालायची आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. कुकरचं झाकण लावल्यानंतर गॅस मंद करायचा आणि एक शिट्टी घेऊन घ्यायची.
हे बघा, आपली एक शिट्टी झाली. आता आपण गॅस बंद करून देऊ. हे बघा, आपली एक शिट्टीमध्ये भाजी किती छान झालेली आहे आणि कारले पण एवढे छान शिजले गेलेले आहे ना. हे बघा, तसे मस्त शिजले गेले. एवढंच की शिट्ट्या जास्त होऊ द्यायची आणि एकच शिट्टी होऊ द्यायची आणि वाफ काढून घ्यायची. एवढी सुंदर झालेली आहे ना ही भाजी. पाच मिनिटामध्ये भाजी तयार होते. बघा, तुम्हाला ही आवडल्यास आवडल्यास तुम्ही पण एकदा अशा भाजीचा ट्राय करून बघा. हे बघा, अशी आपली ही छोट्या कारल्यांची भाजी एकदम मस्त सुंदर तयार झालेली आहे. रस्सा पण असा मस्त झालेला आहे ना, मस्त कूच करून एक भाकरी याच्याबरोबर छान खाल्ली जाते. आणि हे बघा, काय काय उकडलेले कारल्याचं एखाद्या वेळेस काय असतं, कमी जास्त उकडले गेले ना तर ते बठून पण जातात आणि ते कारले कच्चे राहतात. या मिक्स कुकरमध्ये वाफवले ना आपण, दोन मिनिटांमध्ये भाजी तयार होते आणि कारले पण छान शिजून जातात. बघा, मस्त शिजले जातात आणि खाल्ले जातात. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास असता शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि असं एकदा या माझ्या प्रकारे एकदा तुम्ही या भाजीचा ट्राय करून बघा. तुम्हाला आवडल्यास असल्यास कमेंटमध्ये कळवा मला. आणि अशाच माझ्या चट चटपटीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा आणि माझं मी रेसिपी अपलोड केली म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.